नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. माजी आमदार प्राध्यापक तुकारामजी बिडकर यांना वाहिली आदरांजली. ज्ञान, कला, क्रीडा, कसरती, कवायती, चित्रपट निर्माते, कलावंत, लेखक, दिग्दर्शक, विचारवंत तथा कृषी, औद्योगिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक व पर्यावरण क्षेत्रातील बहुआयामी कामगिरीचे अजातशत्रू व्यक्तिमत्व माजी आमदार आणि विदर्भ वैधानिक विकास मंडळाचे माजी अध्यक्ष स्वर्गीय प्राध्यापक तुकारामजी बिडकर यांना जय बजरंग मंडळाचे वतीने प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त प्रेरणास्थळ श्री गणेश कला महाविद्यालय MIDC कुंभारी येथे भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यात आली. अत्यंत भावपूर्ण व शोकाकुल वातावरणामध्ये जय बजरंग परिवाराचे सर्वश्री श्रीकृष्ण बिरकड, चंद्रभान अतकरे, प्रकाश बिरकड, राधा बिडकर, किरण बिरकड, ऋषिकन्या अतकरे, शत्रुघ्न बिरकड, सदानंद गावंडे, प्राध्यापक सदाशिव शेळके, गजानन इंगळे, वामनराव तायडे, बाळासाहेब देशमुख, गजानन म्हैसने, बाळासाहेब अतकरे, ज्ञानेश्वर बिरकड, सुरेश बोचरे, गजानन बिरकड, डॉक्टर किसन मेहेरे, विलास इंगळे, राजेश आमले, दिनकर धामणकर, डॉक्टर सूर्यभान नागोलकर, संजय तायडे, जानराव आगळे, प्रवीण वाघमारे, संतोष काकपुरे आदींसह जय जय बजरंग परिवार व व्यायामशाळेचे पदाधिकारी आणि कर्मचारी वृंद यांची उपस्थिती होती. प्रसंगी प्राध्यापक अशोक बराड यांनी स्वर्गीय प्राध्यापक तुकारामजी बिडकर यांच्याविषयी सद्भावना व संवेदना व्यक्त केल्या व प्राध्यापक श्रीराम पालकर आणि संगीत विभाग संच यांनी पसायदान घेऊन सामूहिक श्रद्धांजलीने कार्यक्रमाची सांगता झाली. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.